मी ओम बानसकर, मी पण सातारचाच आहे. मी दहावीमध्ये मधुकर नावाचं कॅरेक्टर करतोय. मधुकर असं कॅरेक्टर आहे की जे मस्तीखोर, खोडकर आहे आणि कधी कधी समजा कोणाबरोबर जरी भांडणं, आता जास्त करून ह्याची आणि आमचीच भांडणं होती ती, कारण हा आमचा ह्यो आम्हाला त्रास देत असतो सारखा. आणि काय झालं की आमची भांडणं होती ती, तर मग जास्त करून मीच पुढं जातो. परत नंतर मोठा मॅटर झाला की लगेच अंग काढून घ्यायचं काम करणारा मी असतो. आणि अ, मैत्री कशी असते ते आमच्या चौघांची.
अच्छा. आणि अ, ब- त्रास देतो म्हणजे नेमकं काय करतो? कशा प्रकारचे त्रास देतो हा? एखादा एक्झाम्पल सांगू शकतोस?
अ, म्हणजे आता मध्ये बघा आमचं हे झालेलं आहे, म्हणजे मी एका मुलीला प्रपोज केलेला असतो, तर अ, ते प्रपोज केलेला असतो.
हं, हं. जोरात बोल परत काय? <laughs> येस, येस.
<laughs>
हां.
आणि तर मग हा <laughs>
काय असतं प्रपोज करणं म्हणजे? <laughs> येस, येस. सांग. हां.
म्हणजे मी फक्त म्हणजे शूटमध्येच फक्त प्रपोज केला, मी असं कधीच काही केलं नाही.
<laughs> आलं, आलं लक्षात आलं. हां, हां. ॲक्टिंग आहे, ॲक्टिंग आहे.
आणि म्हणजे हां, आणि हा चिडवतो आम्हाला, अ, नवरा बघा नवरा, उतवळा नवरा असं वगैरे बोलतो.
हो, बरोबर आहे. ओह!
तर अ, म- म्हणजे त्याच्यावरून आमची भांडणं होत असते. कधी कधी म्हणतो तुम्ही डोंगरावरची पोरं आहे, तुम्ही ह्या शाळेत येऊन काय तुमचा उपयोग नाही, ढ ती ढ राहणार.
हं.
पण अ, आता डोंगरावरली जरी आम्ही असलो तरी काही काही जण आमच्यात हुशार असते, ते जसं की आभ्या, कारण त्याला म्हणजे जास्त बाहेरचं काही हे नाही, पण शाळेतलं इतकं कळतं ना त्याला, सगळ्यात हुशार आमचा हा असतो.
बरोबर आहे. हां, हां.
त्यामुळं जरी ह्यो हुशार जरी असला तरी आम्ही जरी थोडंफार ढासलो ना, जरी ह्याचा काही मॅटर झाला की मग आम्ही पुढे जायचं, आणि जरी अभ्यासातलं काय झाला विषय की लगेच हा पुढे जाणार.
हां. बरोबर. क्या बात है! क्या बात है!